न्यू इंग्लिश स्कूल मुगळी इथं विद्यार्थी निवडणुकीत अथर्व आणि नितीजाचा विजय. लोकशाहीचा महाउत्सव विद्यार्थ्यांनी अनुभवला. जीएस आणि एल आर पदासाठी झाली चुरशीची निवडणूक.
गडहिंग्लज तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मुगळी इथं विद्यार्थ्यांनी लोकशाहीचं थेट प्रात्यक्षिक अनुभवताना निवडणुकीचा महाउत्सव जल्लोषात साजरा केला. विद्यालयात जिमखाना मंडळाच्या जनरल सेक्रेटरी आणि लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह या पदांसाठी विद्यार्थ्यातून थेट निवडणूक पार पडली. जीएससाठी तीन विद्यार्थी तर एल आरसाठी तीन विद्यार्थिनी उमेदवार रिंगणात होते. उमेदवारी अर्ज भरण्यापासून प्रचार, मतदान आणि मतमोजणीपर्यंतची सर्व प्रक्रिया विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं पार पाडली. या निवडणुकीत इयत्ता दहावीतील अथर्व किरण पाटीलनं जीएस पदासाठी तर नितिजा प्रकाश घोटणेंनी एल आर पदासाठी बहुमतानं विजय संपादन केला. मुख्याध्यापिका आर ए पाटील यांच्या हस्ते विजयी उमेदवारांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. संपूर्ण निवडणूक मुख्य निवडणूक अधिकारी सुरसेन प्रियदर्शी सर यांच्या नियोजनाखाली पार पडली. श्री सागर एस के यांनी महत्त्वाचं योगदान दिलं. केंद्राध्यक्ष म्हणून मुख्याध्यापिका पाटील आर ए, निवडणूक अधिकारी म्हणून घोरपडे, कंदगल, खडकेकर आणि मतमोजणी अधिकारी म्हणून सागर प्रभावळे, दत्तात्रय संघमित्र, अजित जाधव यांनी जबाबदारी पार पाडली. मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांच्या जल्लोषात गुलालाची उधळण करण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची आणि जबाबदारीची सखोल जाणीव निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.